काय?
आता आज बघा 3 ऑक्टोबर 2024ला इथं आलो आपण.
हां हां हां.
तुमचे जे साले आहेत यांना काय वाटायचं? पाती बोंड.
पाची बोंड म्हणजे सांगायचं म्हणजे किती लागलं काही नाही.
हां हां.
आमच्याकडे का 15 ते 20 पर्यंत आहे सर बोंड.
एका झाडाला मोजता का भाऊ?
हा, एका झाडाला. <laughs>
मोजता नाही,
नाही, बोंड आहे.
मोजली मोज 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 एक एक झाड मोज.
एखादं झाड मोजा ना, तुम्हाला वाटत असेल तर मोजा, एखादी फांदीच मोजा.
हां हां.
हे जे कापसाची हाईट आता शेंडे बांधणी केली आपण, थोडं थांबून जाते, वरीच बोंड भरपूर लागते शेंडे बांधल्या.
सर मला एवढं सांगितलं, फांदी नाही का तुम्ही सांगितलं ना सर, एल टाईप बांधा म्हणून.
हां हां.
सर हे कसं बांधा सर ते मला नाही करून राहिले याला नाही का असं का?
हे बघा, हे झाड जसं इकडे या.
हां हां. मला सांगा बरं काय
हे पहा, इथं बांधलेलं आहे बघा.
एल टाईप सांगितलं बाबांनी मला.
हे पाय, हे बांधलेलं आहे की नाही?
हां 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 हां
हे बांधल्यामुळे आता काय इथून इकडेच हां, इथून इकडेच नाही काय 100 बोंड लागतील आता.
हां फांद्या. हां हां हां
तुम्ही जो आता नेक्स्ट टाईम असाल की नाही, हां, वरीच 100 बोंड लागतील त्याला.
हां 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 हां. मी नाही का सर हे नाही का कंटाळा येतो सर सांगतो.
हां हां.
नाही
शेतकऱ्यांना बांधायचा आहे ते कंटाळा, आपण डायरेक्ट फांदी मोडून टाकतो.
नाही नाही, फांदी नाही सर. मी आणि मिसेस नाही का मी नाही का दोनच तास जे आहे ना, 2 तासला घेतलं सर मी लावलं बांधलं.
हां हां. असं असं का?
मग नंतर कंटाळा कंटाळा आला.
हां, कंटाळा आला.
आता सिटीमध्ये राहणारे आम्ही.
हां हां.
हं?
60 गुणाचे ना.
आ
60 घाटे आहे त्याने.
पूर्ण एका एका तुम्ही 2-5 एक मिनटं लागली ना एवढं झाड मोजलं
अरे एके झाडे नाही कचरा बुंडा
60 आहे ते.
<laughs> पूर्ण.
मोज.
अरे एकच झाडे मोजलो, असेच मोजलो तुम्ही, असे पण मोजलो.
हां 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 हां.
अहो तेच मोजेलो नाही.
फक्त तुम्ही खालची एक फांदी मोजली.
हा.
म्हणजे
हे बघा, हे जे फळफांदी असते की नाही, हिला 10-10, 15-15, 20-20 लागते आणि खाली
हो. हो.
नाही
बुडापासून 30-40 पर्यंत फांद्या आणि बोंड म्हणजे लागते त्याला.
हो ना. बरोबर आहे सर. येस बाबांनी काय सांगितले, हे जे फांदी आहे ना कमीत कमी 60 ते 65 व्हायला पाहिजे.
हां हां. हां, 60 ते 5 आणि हे हां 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 हां.
चार बोटामध्येच असली पाहिजे. हे जे आहे ना फांदी सर आपली, हे नाही का चारच बोटामध्ये अंतर असायला पाहिजे.
तीन तीन चार बोटावर.
हे कमीत कमी म्हणजे पाचच आपण काउंटिंग करू का?
हां हां. हे तुम्ही जास्त खतं टाकले, टॉनिक जास्त टाकलं की मग काय अंतर लांब पडते मग हे.
नाही नाही सर मला बाबा हां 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 हां
नाही नाही, हे तुम्ही जास्त आता हे बघा, एका जागी दोन दोन आता यायला लागले की नाही.
हो.
हां हां हां
आता ज्या ठिकाणी पाय इथं पाती पडली, इथं परत दुसरी पाती आली.
हां हां हां
जनरली पारंपरिकमध्ये काय होते, जिथं पाती पडली तिथं डबल पात्या दिसत नाहीत आपल्याला.
हां. अच्छा अच्छा अच्छा.
आता हे पाय खालची फांदी होय, हे पाय इथं पाती पडली, इथं नवीन पाचवलं, आता इथं पाती लागते 8 दिवसात.
हां
तर हे कंटिन्यू असं हे आपल्याला महत्त्वाचं आहे.
हां
एकाच फांदीला जवळपास 15-20 15-20. आता हे एकच फांदी होय,
हां
हो.
हे एक फांदी होय इथून.
हां. तिसरी एक फांदी आहे सर ही.
हां, इथून जर असतं मोजतो म्हटलं, मोजा बरं या फांदीला काका.
मोज.
तुम्ही हिला मोजा, तुम्ही हिला मोजा.
बरं इथून दोन एक सर या फांदीला हे बी बघावं लागेल सर.
पूर्ण एकाच फांदीचे मोजा.
1 2 3 4 5
पूर्ण पूर्ण
10 10 आहे.
6 7 8 8.
हेच फांदी होय ना त्याची, हे हे राहील, हे मोजा ना.
हो, हे 10.
हे सर सर इथपर्यंत नाही का 8च आहे सर याला.
8 8 आणि 10,
हां 8 आणि 18 झाले.
हे 16 आहे.
16 आणि 8
16 आणि 4 24.
24 आणि ते पलीकडले
हे एकच आहे ना.
तर तिचे एकच फांदी आहे ना हे सर्व.
नाही नाही
हो.
तर तिचे किती झाले?
तिचे किती झाले?
याला 8 आहे, याला 10 आहे.
हां, 8 18 हे
हं. याला 8 आहे सर. हे खालचं नाही जास्त आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 12, 13, 14, 15 आहे सर.
ते राहिलेच ते मोजायचं. <laughs> याला 20 22 25 पर्यंत असतील. आता एकाच फळफांदीला बघा ना जवळपास.
तर 30 40च्या जवळपास आहे सर.
हां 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 आता हा कोरडा प्लॉट आहे, याच्यामध्ये पाण्याची व्यवस्था नाही आपली.
40 एका फांदीला 40 आहे सर. हां हां.
पण आता बघा सध्या काय शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जास्त रोग येते आता दह्याचा.
कोणते सर?
दह्या दह्या दह्यामध्ये कसं आहे, सुरुवातीला असे पांढरे डॉट पडते सुरुवातीला, पांढरे पांढरे डॉट पडते, तर नंतर तो प्लॉट 8 दिवसात चकच खराब होऊन जाते.
हां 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 हां. हं,
अशासाठी मग आता फवारणी करताना आपल्याला कोसावेट सल्फर WD 80%वालं हे 30 ग्रॅम घ्यायचं आपल्याला 15 ते 20 लिटर पंपसाठी.
हां हं,
आता सध्याच्या कंडिशनमध्ये अजून महत्त्वाचं आहे की पातेगळले आहे.
हां
पातेगळीसाठी तुम्ही काही जरी मारलं, जर अंतर कमी लावलं असेल, जसं की 3 बाय 1 लावला, 4 बाय 1 लावा, याच्यामध्ये तुम्ही काहीही मारा, किती भारीचं, तुमची पातेगळ बिलकुल थांबणार नाही.
हं, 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 हं. नाही.
आज बघा आता किती वाजले, टाईम किती झाला?
12.
12:30 वाजले.
नाही सर, 12 2 हां, 12 12 वाजले.
हां, 12 12 12:30 वाजले. आज आपण या तासामध्ये उभं राहतो म्हणलं तर आपल्याला किती गरमी व्हायली.
हां, खूप गरमी होऊन राहिली.
हां, तरी हे अंतर मोठं आहे, सूर्यप्रकाश भेटते इथं.
मग हां.
पण हे जर 3 बाय 1 4 बाय 1 म्हणलं तर उभं राहू वाटते का?
नाही नाही नाही.
नाही वाटत. तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही कितीही भारी जर मारलं तर तिथं आपलं पातेगळ थांबणार नाही.
हं, हं,
फक्त पाते डबल लागण्यासाठी आपल्याला ब्ल्यू कॉपर घ्यायचा आहे.
नाही. हं, हं,
जर पाते डबल लागण्यासाठी आपल्याला सल्फरसोबत हे मोनोकोटोपा 40 ml घ्यायचं आहे.
हं, हं, हं.
यासोबत ॲसेटाप 30 ग्रॅम आणि पांढरी माशी असेल तर ॲसेटामस्पाईट 15 ते 20 ग्रॅम घ्यायचा आहे.
अच्छा.
आणि हे जे दह्या मी सांगितलं तुम्हाला, दह्यासाठी आपल्याला सल्फर महत्त्वाचा घेणं.
हां. अच्छा अच्छा.
आता इथं जिथं पाती, आता हे बघा, हे इथं दोन दोन पात्या लागायल्या.
बरोबर.
आता हे इथं पाती पडली होती सुरुवातीला आपली, हे इथं पडली होती ना पाती, हे दिसायली ना पडलेली, हे दुसरी नवीन आली इथं आली ना.
हो हो. हां हां, बरं. हं, हं.
तर अशा नवीन पात्या आहेत इथं. फक्त महत्त्वाचं आहे की झाडं निरोगी राहणं आणि सूर्यप्रकाशसुद्धा महत्त्वाचा.
तेच नाही सर.
तुमचं जर अंतर कमी असेल ना तर अर्ध्यातूनच वरे याला 101.
हां,
हां हां आता बघा इथून जर आपण मोजतो म्हटलं, इकडे बघा हे एक फळफांदी, इथून 1 2, हे 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22.
सूर्यप्रकाश लागणार सर. हो.
आता आपण इथूनच मोजले की नाही इकडं?
हां, 22च आहे.
हां, 22 फळफांदे आपण 10च पकडू आता.
हां.
या एका याला हे बोंड पाते बोंड मोजा एका फळफांदीला, जोरात मोजा थोडं.
4, 6, 7, 8, 9, 10, 11 आहे.
हां, 11 आहेत, आपण 10च पकडू आणि हे येथून इकडं जे 18 19 22 फळफांदे आहेत, हा, हे आपण 10 पकडू, 10 पकडू.
हां हां, 20. हां, आपण 20च धरू शकतो. हां.
तर येथून इकडे किती व्हायले?
हो.
किती व्हायले?
5 सर, 10 100 100 बरोबर आहे.
100 बोंड व्हायले ना? हां, तर मग हे 25% तर 100 बोंड लागते. लोकांना खरं वाटत नाही मग जोपर्यंत आपण इथे येत नाही. आणि महत्त्वाचं आहे भारीचं कोणतं मारायचं काम नाही ना, जसं की आपण भारी भारीच्या फवारण्या करतो की नाही.
सर हं.
आता लोक पोलो मारते तर पांढऱ्या मासासाठी पोलो वगैरे बिलकुल नाही चालत. पोलोने हे पानं एकदम डार्क होते.
असं काय सरपंच मारतोय काय काय ते मुलाला.
हां हां, उलाला वगैरे नाही मारत.
हां
आताच्या कंडिशनमध्ये तुम्ही मोनो, आशाटाप, आश्रमा स्प्राईट, दह्यासाठी समजा महत्त्वाचा आहे दह्यासाठी.
हां हां. आता सर, माझा नाही का कापूस खूप छोटा असेल, मग गेलोच नाही अजून शेतात. आता नाही का कोणती फवारणी करायची?
एवढा आहे त्याचा कापूस आता.
हा हो, तर आता ते सांगायला तुम्हाला.
दह्या.
दही असेल तर सल्फर घ्या, आशाटाप मोनो, आशाटाप स्प्राईट हे मारायचं, आशाटाप. हे चार औषधी झाल्या. आणि या उलट जर दह्या नसेल, बोंडसड असेल तर ब्लू कॉपर 30 ग्राम आणि स्ट्रेप्टोसायक्लिन 3 ग्राम. बोंडसड कशी लोक काय पकडते, ते वरून काळं बोंड झालेलं, जसं की याच्या अंदर बघलं आपण एखादं काळं बोंड सडलं समजा, तर ते याच्यात बोंड कमी आहेत ते काळ्या कलरचे, पण ते जर ते सड वेगळी आणि आतून येणारी सड वेगळी, तर त्याच्यासाठी आपल्याला ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिन घ्यायचं.